नमस्कार मित्रांनो, amogh channel वर आपलं स्वागत. आजचं राशी भविष्य गुरुवार 25 सप्टेंबर 2025 खास आहे, कारण आज दोन राशी वृषभ आणि कर्क यांच्यासाठी मोठं वळण घडवणारा दिवस ठरणार आहे. चला तर सुरुवात करूया या धमाकेदार राशींपासून. वृषभ, आज थोडं सावध रहा. चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवलात तर आर्थिक नुकसान होऊ शकतं. नोकरीत तणाव वाढेल, पण संयम ठेवलात तर परिस्थिती सांभाळता येईल. आरोग्याची काळजी घ्या. कर्क, आज धाडसी निर्णय घेण्याचा मोह होईल, पण धोका घेणं टाळा. प्रवासात अडथळे येऊ शकतात. कुटुंबात थोडासा वाद संभवतो, पण शांत राहून तो टाळू शकता. धनु, प्रमोशन आणि यशाची चाहूल. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. विद्यार्थ्यांसाठी दिवस उत्तम. कन्या, कुटुंबात नवीन सदस्य येण्याची शक्यता. घरात सणासारखा माहोल असेल. सिंह, आजचा दिवस खर्चिक आहे. पैशांची बचत करणं अवघड जाईल. मीन, आरोग्याकडे लक्ष द्या. थकवा जाणवेल, पण मन शांत ठेवलं तर बरे वाटेल. मकर, नोकरीत जबाबदारी वाढेल. वेळेवर काम पूर्ण करणं गरजेचं. कुंभ, आज मैत्री संबंधातून लाभ मिळेल. सामाजिक सन्मान वाढेल. वृश्चिक, गुप्तशत्रूंमुळे नुकसान टाळा. महत्त्वाची माहिती उघड करू नका. मिथुन, नवीन काम सुरू करण्यासाठी योग्य दिवस. परिश्रमाचं फळ लवकर दिसेल. मेष, अचानक धनलाभ होऊ शकतो. उत्साह वाढेल. तुला, जोडीदारासोबत वेळ घालवा. नातं अधिक घट्ट होईल. मित्रांनो, हे होतं आजचं दैनिक राशी भविष्य. तुमची रास कोणती आणि आजचं भविष्य कितपत खरं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. उद्या पुन्हा भेटूया amogh channel वर. तोपर्यंत आनंदी रहा, सुखी रहा.